सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना पुनश्च एकदा शुभ सकाळ. खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. आज सकाळी पोलीस भरती 2024 म्हणजे पोलीस भरती, नवीन जी पोलीस भरती आहे त्या नवीन पोलीस भरतीबद्दल जे काही महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे, जे की पहिला 9,000 सांगितलेली होती फडणवीसांनी, त्यानंतर 7,000 का आली पेपरला? सकाळच्या जे वरिष्ठ अधिकारी असतात त्यांनी जी गुप्त माहिती दिलेली होती त्याच्यामध्ये सकाळनं सांगितलेलं होतं की 7,000 पोलीस भरती पडणार आहे, म्हणजे 2,000 कुठे गेले, म्हणजे पोलीस भरती पडणार का आणि पडली तर कधी होणार वगैरे वगैरे सगळी इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर 2022-23च्या मुलांना सुद्धा त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन दिलेली आहे, सूचना त्याच्यासोबत सुद्धा त्यांच्या रिलेटेड आहेत, त्यामुळे त्या पण सूचना त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. तो जो व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, आयकॉनवरती टच करा आणि तुम्ही बघू शकताय. आजचा विषय अशा पद्धतीने आहे की आपण एक सिरीज चालू केलेला आहे की काल दिवसभरातील जेवढं काही अपडेट घडलेत पोलीस भरतीसाठी मुंबईसह जे बाकीचे जिल्हे आहेत महाराष्ट्रातले त्या सर्व जिल्ह्यांचा अपडेट एकाच व्हिडिओमध्ये एकाच वेळी द्यायचा. 30, 40, 50 काय असतील ते अपडेट, जेवढे काही अपडेट्स असतील त्या पद्धतीनं. सो ती सिरीज आपण चालू केलेली आहे. दररोज दररोज सकाळी पूर्ण अपडेट येणार आहे, लक्षात ठेवायचं. काल दिवसभरातले आणि आज सकाळचे सगळे अपडेट तुमच्यापर्यंत आता मी सांगणार आहे. सुरुवातीला चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. सो सुरू करूयात महत्त्वाचं. काल दिवसभरात 2 ऑगस्ट होतं. काल दिवसभरात सकाळी 5 वाजल्यापासून एकंदरीत पोलीस कॉन्स्टेबल बॉईज यांचं 4,000 मुलांचं फिजिकल काल पूर्ण झालेलं आहे. 4,000 पुरुष उमेदवारांचं काल फिजिकल पूर्ण झालेलं आहे. त्याच पद्धतीनं आज 3 ऑगस्ट, आज सकाळी 5 वाजल्यापासून 4,000 मुलांचं फिजिकल पूर्ण होणार आहे. आज 4,000 मुलांचं फिजिकल पूर्ण होणार आहे आणि सकाळी 5 वाजल्यापासून हॉल तिकीट असेल, हाईट चेस्ट मेजरमेंट असेल, हे सुरू झालेली आहे ऑफिशियल. त्या पद्धतीनं काल दिवसभरात कॉन्स्टेबल फिमेलचं 2,700 मुलींचं जे काही ग्राउंड होतं ते काल दिवसभरात पूर्ण झालेलं आहे. आणि आज सकाळपासून, आज 3 ऑगस्ट आहे, तर 3 ऑगस्ट म्हणल्यानंतर आज 3,000 मुलींचं हे ग्राउंडचं जे फिजिकल आहे ते आज सकाळपासून हे ऑफिशियल सुरू झालेलं आहे. हॉल तिकीट चेकिंग असेल, ID check असेल, then height measurement आणि then chest number वगैरे देऊन त्यांचं फिजिकल साधारण एक 8:30-9 वाजता 8:30पर्यंत चालू झालेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन मुंबईच्या भरतीबद्दल दिलेलं आहे. त्याचबरोबर 4 ऑगस्ट ते 10 ऑगस्टपर्यंत 31,151 मुलांचं एक्स्ट्रा जे ॲड झालेले मुलं 4 ते 10 ऑगस्टपर्यंत त्यांचंसुद्धा वेळापत्रक, त्यांचा जो GR आहे तो सुद्धा विश्लेषण कालच्या दिवसभराच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं नवीन बॅट्समन जे आहेत, बॅट्समन फिमेल 9 आणि 10 तारखेच्या त्यांचंसुद्धा हॉल तिकीट आलेलं आहे किंवा त्यांचंसुद्धा वेळापत्रक आणि GR सुद्धा आलेलं आहे, त्याचं सुद्धा विश्लेषण काल दिवसभरात मी दिलेलं आहे. हे झालं मुंबई पोलीस भरतीबद्दल अप टू डेट सगळी इन्फॉर्मेशन. आता बघूयात बाकीचं जिल्हा पोलीस आणि त्यांच्या जे काही अपडेट असतील ते तुमच्यापर्यंत मी कंटिन्यू देणार आहे.
नागपूर ग्रामीण पोलीसबद्दल एक सूचना आहे, दोन सूचना आहेत. चालक निवड यादी जी आहे ऑफिशियल नागपूर जिल्हा ग्रामीणची, ती ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे, ते तुम्ही बघून घ्यायचं आहे. नागपूरची दुसरी अपडेट आहे ती अशा पद्धतीनं की नागपूर ग्रामीण जिल्हा पोलीस निवड यादी, मगाशी चालकची सांगितली, आता ग्रामीणची जिल्हा पोलीसची जी निवड यादी आहे ती ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे, ती सुद्धा तुम्ही बघून घ्यायचं आहे. नंतर यवतमाळबद्दल अपडेट आहे. यवतमाळ जिल्हा पोलीस शिपाई प्रतीक्षा यादी प्रसिद्ध झालेली आहे. यवतमाळ जिल्हा पोलीसची शिपाई पदाची प्रतीक्षा यादी जी आहे ती ऑफिशियल आउट झालेली आहे, ती सुद्धा तुम्ही बघायची आहे. यवतमाळची दुसरी अपडेट आहे, यवतमाळ जिल्हा चालक पोलीस शिपाई गुणांची जी यादी आहे ती प्रसिद्ध झाली आहे, म्हणजे गुणपत्रिका थोडक्यात आउट झालेली आहे. यवतमाळ जिल्हा चालक पोलीस शिपाई गुणपत्रिका जी आहे ऑफिशियल आउट झालेली आहे, ती सुद्धा तुम्ही बघायची आहे. त्यानंतर नवी मुंबईची आहे अपडेट. तर नवी मुंबई पोलीस शिपाई निवड यादी जी आहे नवी मुंबईची, ती ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे, ती सुद्धा तुम्ही बघायची आहे. सो निवड यादीमध्ये ज्या ज्या मुलांचं निवड होते त्या त्या विद्यार्थ्यांना सूचना देतोय वारंवार की ज्यांचं ज्यांचं निवड होते त्यांनी त्यांनी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती येऊन आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मला प्रायव्हेट मेसेज करा की सर माझी निवड झाली, कुठल्या घटकात झाली, कशी झाली, हे मात्र सांगायला विसरू नका. कारण की ही जी प्रामाणिक गोष्ट चालू आहे ही फक्त तुमच्यासाठी चालू आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे एका आनंदासाठी हे सगळं झटणं असेल किंवा वारंवार तुमच्यासमोर येण्याचा प्रयत्न असेल, हे तुमच्या वर्दीसाठी चालू आहे, फक्त तुमच्या वर्दीसाठी लक्षात ठेवायचं. त्यामुळं ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन होते मुलांचं मुलींचं, मुलं मुलंही मेसेज करतच आहेत, पण काही मुलांचं राहिलेलं आहे, त्यांनी चुकून जर तुमची निवड झालेली असेल आणि सांगायला नसेल तर 100% तेवढं एक गोष्ट सांगायला विसरू नका की सर माझी निवड झालेली आहे ह्या घटकामध्ये, फायनली मला वर्दी भेटलेली आहे. सो अशा पद्धतीनं सांगत जा. नवी मुंबईची झाली तर पुढची अपडेट आहे सोलापूरची. तर सोलापूर ग्रामीण लेखी परीक्षा जी आहे ती दिनांक 6 ऑगस्टला होणार आहे. सोलापूर ग्रामीण लेखी परीक्षाची दिनांक आहे 6 ऑगस्टला आयोजित केलेले आहे. सो ज्यांची ज्यांची लेखी परीक्षेसाठी सिलेक्शन झाले त्या त्या विद्यार्थ्यांना आपल्याकडून खूप खूप शुभेच्छा. चांगला पेपर द्या. पेपर कसा सोडवायचा, कुठल्या पॉईंटला किती हात घालायचा, कसं करायचं, मॅथ्स रिझनिंग असेल, चालू घडामोडी असतील, मराठी व्याकरण असेल, कसं कसं करायचं हे सगळं सांगितलेलं आहे. एलिमिनेशन मेथड असेल, सगळ्याच मेथड मी तुम्हाला सांगितलेले आहेत पेपर कशा पद्धतीनं सोडवायचा. नंतर अपडेट आहे ठाणे ग्रामीणची. तर ठाणे ग्रामीण पोलीस भरतीची जे काही लेखी झालेली होती त्या लेखीची सुधारित उत्तर तालिका जी आहे ती ऑफिशियल आउट झालेली आहे. ठाणे ग्रामीण पोलीस भरती सुधारित उत्तर तालिका ही ऑफिशियल आउट झालेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं पुणे ग्रामीणची अपडेट आहे. तर पुणे ग्रामीण पोलीस जे आहे ते 2 ऑगस्टला जे फिजिकल झालं होतं त्या फिजिकलचे मार्कलिस्ट जे आहे, तुमचं जे मैदानीचे मार्कलिस्ट आहे ते सुद्धा ऑफिशियल आउट झालेलं आहे, ते तुम्ही बघून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीनं पुढची अपडेट आहे धाराशिव जिल्हा. त्या धाराशिव जिल्हा पोलीसचे जे पेपर झालेले होते त्याची पेपरची सुधारित उत्तर तालिका जी आहे ती ऑफिशियल आउट झालेली आहे. धाराशिव जिल्हा पोलीस भरतीची सुधारित उत्तर तालिका जी आहे पेपरची, त्याची सुद्धा सुधारित आन्सर की ही प्रसिद्ध झालेली आहे, तुम्ही बघून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीनं पुढची अपडेट आहे लातूर जिल्हा. तर लातूर जिल्हा परीक्षेची बॅट्समन पदाची जी शिपाईची भरती सन 2022-23ची लेखीची जी 2/8/2024ची रोजी तात्पुरती उत्तर तालिका जी आहे, म्हणजे लेखी जे झालेले होते ते लेखीची तात्पुरती उत्तर तालिका ह्याच्यात परत आक्षेप घेऊन सुधारित उत्तर तालिका येते आणि फायनल आन्सर घेऊन तुमचं मार्कलिस्ट गुणपत्र हे फायनल पकडलं जातं. अशा पद्धतीनं लातूर बॅट्समनचे जे सुधारित उत्तर तालिका आहे किंवा तात्पुरती उत्तर तालिका आहे ती आलेली आहे, एवढं लक्षात ठेवायचं. नंतर विषय येतो बुलढाणा जिल्हा. तर बुलढाणा जिल्ह्याची बॅट्समनची जी काही लेखी परीक्षा झालेली होती त्या लेखी परीक्षेची उत्तर तालिका ऑफिशियल आउट झालेली आहे. बुलढाणा जिल्हा बॅट्समन पदासाठी लेखी परीक्षा झालेली होती, त्या लेखी परीक्षेची ऑफिशियल उत्तर तालिका ही आउट झालेली आहे, ती तुम्ही बघून घ्यायचं आहे. तदनंतर अपडेट आहे नांदेड जिल्हा. तर नांदेड जिल्हा बॅट्समनसाठी पेपर ज्यांचे झालेले होते त्या सर्वांची मार्कलिस्ट आहे ते आउट झालेलं आहे. नांदेड जिल्हा बॅट्समनची मार्कलिस्ट ही आहे आउट झालेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं चंद्रपूर जिल्हा, तर चंद्रपूर जिल्हा बॅट्समनची जे काही पेपर झालेले होते त्या पेपरची उत्तर तालिका ऑफिशियल आउट झालेली आहे, ती सुद्धा तुम्ही चंद्रपूर जिल्ह्याच्या बॅट्समनची जी PDF आहे त्याच्यामध्ये तुम्ही बघून घ्यायची आहे. पुढचा घटक आहे मुंबई पोलीस भरती 2024. तर मुंबई पोलीस भरती 2024च्या जे काही चालक महिला होत्या ज्यांचं ग्राउंड चुकलेलं होतं, डबल अर्ज डबल फॉर्म असेल, एकाच वेळी डबल ग्राउंड असेल किंवा एक ग्राउंड एक लेखी परीक्षा अशा पद्धतीने ज्यांचं शेड्यूल झालेलं आहे त्या मुलांसाठी ज्या गैरहजर वगैरे होत्या, अनुपस्थित होत्या, ट्रेन चुकली, पाऊस होता खूप, त्या मुलींसाठी एक शेवटची संधी दिलेली आहे, ती आहे 14 ऑगस्ट. 14 ऑगस्टला तुमची लेखी परीक्षा, सॉरी तुमचं ग्राउंड जे आहे ते 14 ऑगस्टला होणार आहे. थोडा वेळ थांबूयात कारण पाऊस आलाय, पुढे आपण कंटिन्यू करणार आहोत. तर ज्या ज्या मुलींचं 29 तारखेपर्यंत चालकचं ग्राउंड चुकलेलं होतं त्या त्या मुलींना एक शेवटची संधी म्हणून परत एकदा मुभा म्हणून 14 ऑगस्ट रोजी त्यांचं ग्राउंड परत एकदा होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे परत एकदा सांगतो की ज्या मुलींचं चालकचं ग्राउंड चुकलेलं होतं मुंबईचं, त्या मुलींना परत एकदा जायचं आहे 14 ऑगस्टला. तुम्हाला तिथं टायमिंग दिलेलं आहे आणि त्याचं सुद्धा वेळापत्रक लवकरच प्रसिद्ध होईल. त्या पद्धतीनं मुंबई पोलीस 2024मध्ये जे काही आता अपडेट आलेले आहे ती म्हणजे 2021च्या पोलीस भरतीची. तर 2021च्या पोलीस भरतीमध्ये चालक आणि शिपाई ज्या मुलांचं, ज्या मुलींचं किंवा ज्या चालकचं किंवा कॉन्स्टेबलचं हे जॉईनिंग बाकी आहे पण मेडिकल अगोदर झालेलं होतं, अशा मेडिकल झालेल्या उमेदवारांचं 6 महिने होऊन गेलेले आहेत त्या उमेदवारांचं परत एकदा रिमेडिकल घेतलेलं आहे, त्याची सुद्धा ऑफिशियल लिस्ट PDF ही प्रसिद्ध झालेली आहे, ती सुद्धा तुम्ही बघायची आहे. 2021च्या पोलीस भरतीची चालक आणि शिपायाची 6 महिने होऊन पूर्ण झाल्यानंतर परत एकदा हे मेडिकल चेकअप करावं लागतं आणि त्याची एक लिस्ट लागलेली आहे ती काल, ती सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकलेली आहे, सर्वांनी ती बघून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं पुढची अपडेट आहे ती म्हणजे नांदेड बॅट्समन, तर नांदेड जिल्हा बॅट्समन पदासाठी लेखी परीक्षा झालेली होती. त्या लेखी परीक्षेची अँसर की जी आहे ती ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे. नांदेड जिल्हा बॅट्समन पदासाठी जे काही पेपर झालेला होता त्या पेपरची अँसर की जी आहे ती आउट झालेली आहे. आता SRPF गट क्रमांक 1 पुणे तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आउट झालेली आहे. SRPF गट क्रमांक 1 पुण्याची तर ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झाले त्या त्या विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. जर सिलेक्शन झालं असेल तर एक टेलिग्रामला मेसेज करायला विसरू नका की सर आमचं सिलेक्शन झालेलं आहे, आम्ही त्या गोष्टीची वाट बघत असतो. नंतर SRPF गट क्रमांक 2 पुणे तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा यादी सुद्धा आउट झालेली आहे. म्हणजे गट क्रमांक 1 गट क्रमांक 2 दोन्हीची सुद्धा निवड यादी आउट झालेली आहे. परत एकदा सांगतोय, ज्या ज्या मुलांचं सिलेक्शन झाले त्या त्या सर्व मुलांचं आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन. तर पुढे जाऊया, ठाणे शहर पोलीसची लेखीसाठी सूचना आल्या. 17 आणि 18 ऑगस्ट 2024 रोजी लेखी परीक्षा करण्यात आलेली आहे. ठाणे शहर पोलीसची लेखी परीक्षा जी आहे ते 17 ऑगस्ट किंवा 18 ऑगस्टला आहे. या दोन्हीपैकी एक होईल. ह्या 4-5 दिवसामध्ये त्याची सुद्धा डेट प्रोफेशनल करून जाईल की 17 ऑगस्ट आहे किंवा 18 ऑगस्ट आहे. पण ठाण्याची जी लेखी परीक्षा आहे ती 17 किंवा 18 ऑगस्टला होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. रायगड जिल्हा पोलीस भरतीची दिनांक जी आहे ते अगोदर 11 होती, आता 10 झालेली आहे. दिनांक 10 ऑगस्ट रोजी लेखी परीक्षेचे आयोजित करण्यात आलेले आहेत म्हणून सरळ सरळ सांगितलेलं आहे. सो रायगड जिल्हाचं थोडंसं जरा वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचं शेड्यूल चालू आहे, विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम अवस्था चालू आहे. तरीसुद्धा आज दुपारपर्यंत सगळे अपडेट घेऊन तुम्हाला एखादा व्हिडिओ रायगड जिल्ह्याच्या बाबतीत तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे, याची नोंद घ्या. नंतर महत्त्वाचं म्हणजे पुढची अपडेट आहे ती म्हणजे इतर ज्या झालेल्या आहेत 2 ऑगस्टची पूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोच केलेली आहे. 3 ऑगस्टची सकाळची अपडेट पण सांगितलेलं आहे तुमच्यापर्यंत. तर रायगड पोलीस शिपाई उमेदवारांची सुधारित गुणवत्ता यादी जी आहे ती सुद्धा आउट झालेली आहे. तुम्हाला काल ही गोष्ट सांगितलेली होती. परभणी चालकची लेखी परीक्षेचे मार्क सुद्धा आउट झालेले आहेत. त्याच पद्धतीनं नंदुरबार जिल्हा पोलीस शिपाई भरती 2022-23ची लेखी परीक्षेचं गुणपत्रक सुद्धा आउट झालेलं आहे. त्याच पद्धतीनं चंद्रपूर जिल्हा पोलीस भरती लेखी परीक्षेचे अंतिम गुण जे आहेत ते सुद्धा प्रसिद्ध झालेले आहेत. त्याच पद्धतीने 2 ऑगस्टला 2024 रोजी बोलण्यात आलेल्या उमेदवारांना 3 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9 वाजता मैदानीसाठी उपस्थित राहायला सांगितलेलं आहे. ती सुद्धा अपडेट तुमच्यापर्यंत काल मी पोहोचवलेली होती, तरी पण आता परत एकदा देतोय की कारागृह जे आहे छत्रपती संभाजीनगरचं त्याची सूचना मी काल दिलेली होती आणि आता पण दिलेली आहे. त्याच पद्धतीने छत्रपती संभाजीनगर लोहमार्गची उत्तर तालिका जी आहे ती ऑफिशियल आउट झालेली आहे. छत्रपती संभाजीनगर लोहमार्गची जे काही पेपर झालेले होते त्या पेपरची उत्तर तालिका आहे ती ऑफिशियल आउट झालेली आहे. असे एकंदरीत जवळजवळ 20 जिल्ह्यांचे 40+ अपडेट तुमच्यापर्यंत आता पोहोच केलेले आहेत. काल दिवसभरातले, काल सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आणि आज सकाळपर्यंतचे सर्व अपडेट हे तुमच्यापर्यंत पोहोच केलेले आहेत. असेच डेली अपडेट पूर्ण संपूर्ण जिल्ह्याच्या मुंबई, रायगड आणि सगळे जिल्हे जे आहेत त्या त्या सगळ्या जिल्ह्यांची अपडेट आपल्या चॅनलकडून तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. त्याच पद्धतीने एक विनंती करतोय, वेगवेगळ्या घटकांचे निकाल, वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या घटकांचे निकाल हे लागलेले आहेत. त्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्याकडून खूप खूप शुभेच्छा असेल. आता मेडिकलचा विषय आहे. मेडिकलचे प्रोफेशनल सेंट्रल गव्हर्नमेंट सेंट्रल डिफेन्सला जवळजवळ 30 ते 35 पॉईंट आहेत कोणकोणते, त्या सगळ्या मेडिकल पॉईंटची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला एकदम प्रोफेशनल देणार आहे. कारण मेडिकलच्या बाबतीत आणि रूल्स रेग्युलेशन हे वेगवेगळ्या पद्धतीने आहेत. सेंट्रलचे वेगळे, स्टेटचे वेगळे आहेत. सो कोणतले मेडिकल चेकअप घेतात, कोणते पॉईंट घेतात, कुठल्या पॉईंटमधून बाहेर काढू शकतात, अशा पद्धतीने सगळी इन्फॉर्मेशन या पुढच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. सो सिलेक्शन झाले त्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना सूचना आहेत की तुमची निवड झाले तर 100% आपल्या टेलिग्रामला प्रायव्हेट मेसेज करून सांगा की सर माझं नाव असं असं पद्धतीने आहे आणि मी या जिल्ह्यातून आहे आणि माझी या या घटकामध्ये निवड झालेली आहे. त्या विद्यार्थ्यांना पुढच्या वेळी आपल्या टेलिग्रामवरती पण शुभेच्छा देण्यात येतील आणि त्याच पद्धतीनं आपल्या यूट्यूब चॅनलवरती पण त्यांचं नावासकट त्यांना सुद्धा शुभेच्छा देण्यात येतील. हे एक सिरीज आपण याच ह्याच्यामध्ये सुरू करणार आहे. सो आजपासून ज्यांनी ज्यांचं सिलेक्शन झालं त्यांनी त्यांनी मेसेज करायला विसरू नका. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज सकाळची महत्त्वाची अपडेट दिलेली आहे की नवीन पोलीस भरतीबद्दल काय होईल, तर हा व्हिडिओ संपल्यानंतर तुम्हाला आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही ती पूर्ण अपडेट बघून घ्यायची आहे. याच्यानंतरचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. स्टेप बाय स्टेप आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ज्या ज्या मुलांचं ग्राउंड चालू आहे, उद्या होणार आहे, परवा असणार आहे, लेखी असणार आहे, त्या त्या सर्व विद्यार्थ्यांना आमच्याकडून, आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा असतील. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.